नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. 4 ऑगस्टला येणाऱ्या अमावस्याला दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या असे देखील म्हटले जाते. या दिवशी स्वामींना दाखवा हा नैवेद्य. घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, आपल्यावर स्वामींची कृपा होईल, स्वामी प्रसन्न होतील व आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात होते, म्हणून या अमावस्येला दर्श अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी आपल्याला घरातील सर्व नवीन जुने दिवे दुधाने आणि पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि एका चौरंगावर त्या दिव्याची पूजा मांडायची आहे. त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी विशेष नैवेद्याची देखील प्रथा आहे, म्हणूनच आपल्याला देखील विशेष नैवेद्य तयार करायचा आहे. नैवेद्य तयार करत असताना चौरंगावर मांडलेल्या दिव्यांसाठी व स्वामी समर्थ महाराजांसाठी एकच करायचा आहे, वेगवेगळा नैवेद्य करायचा नाही. हा नैवेद्य करत असताना पुरणपोळी, खीर, खीरपुरी किंवा चपाती खीर असा नैवेद्य करायचा आहे, कारण खीर, पुरणपोळी स्वामी समर्थ महाराजांना खूप आवडीचे पदार्थ आहेत. फक्त आपल्याला एवढे लक्षात ठेवायचे आहे की त्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य करून आपल्याला स्वामींना तसेच चौरंगावर पूजलेल्या दिव्यांना दाखवायचा आहे. हा नैवेद्य आपल्याला आपल्या घरामध्येच तयार करायचा आहे आणि त्याचाच नैवेद्य महाराजांना आणि दिव्यांना दाखवायचा आहे. बऱ्याच वेळेला असे होते की आपण बाहेरून आणलेली मिठाई त्याचा नैवेद्य दाखवतो, परंतु तसं न करता आपल्याला आपल्या घरामध्ये तयार झालेल्या गोडाधोडाच्या पदार्थांचाच नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे आणि चौरंगावरील दिव्यांना देखील दाखवायचा आहे. नैवेद्य तयार करत असताना पंचपक्वानाचा नैवेद्य करणे खूप चांगले असते, परंतु आपल्याला सर्व पदार्थ करणे शक्य नसल्यास एखादा कोणताही गोड पदार्थ करून त्याचा नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांना किंवा दिव्यांना दाखवला तरी चालतो. जर आपण दिव्यांची पूजा केली असेल तर दोन वेगवेगळे नैवेद्य न काढता एकच नैवेद्य दोन्ही ठिकाणी दाखवायचा आहे. जर दिव्यांची पूजा देवघरापासून लांब केली असेल आणि स्वामी समर्थ महाराजांचा फोटो देखील लांब असेल तर वेगवेगळे दोन नैवेद्य त्यावेळी आपल्याला भरायचा आहे आणि महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचा आहे. त्यांच्याकडे आपली सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी इच्छा व्यक्त करायची आहे. हा नैवेद्य दीप अमावस्येच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांना दाखवल्यामुळे आपल्या सर्व समस्या दूर होणार आहेत आणि आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी राहणार आहे. मित्रांनो, ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कुणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.